विचारला तर ते सांगतात की पाच नाचं झाले नाही कारण आम्ही ना सरसेकटच करणार नाही ना तुमचा ना सक्षकट करतात आणि त्यांना मंगळवारी किंवा बुधवारी मंगळवारी किंवा बुधवारी पासून त्यांच्या अकाउंट मध्ये पाच पाच हजार रुपये पण ना तुम्हाला हे बद्दल माहिती असलं पाहिजे ठीक आहे तुम्ही तिथे उभा आहात लोक तुमच्या समोर आहे पण आता आमच्या जे प्रायोरिटी आहे ना प्रधान्य जे आहे ना तो आहे माडा करमाडा जिथे एवढा जास्त मोठा पूर झाला होता आणि पुन्हा पूर येत आहे पुन्हा ते

तीन हजार लोकांना देणं शक्य नाही आहे म्हणून आम्ही तांदूळ देतो आणि गहू देतो सर ते पण पोचायला दोन दिवस लागतील आम्ही पण मदत घेऊनच आलोय सर। काम करा शिवसेना सर मदत घेऊनच आलोय सर तुम्ही सांगायच्या आधी आम्ही किट घेऊन आलोय नाही नाही तुम्ही पार्टीच्या पार्टीकडूनच मदत घेऊन आली आहे साहेब तुम्ही तीन हजार लोक मदत करत दोन तीन दिवसात आमचे सगळे सिस्टम होते सर आम्ही मदत करायला आलोय तुम्ही तुम्ही म्हणजे तुम्ही आम्हाला हे सांगायच्या आधीच आम्ही मदत करायला आलोय नाही नाही तेवढं होत नाही मला माहिती किट घेऊन आलोय साहेब आम्ही साहेब आम्ही पूर्ण जेवणामध्ये आम्ही अन्नधान्याचे किट घेऊन आलोय साहेब किती आता सध्याला आम्ही पूर्ण महाराष्ट्रात वाटतोय साहेब आम्ही पूर्ण महाराष्ट्रात वाटतोय की अरे तुम्ही तर पूर्ण महाराष्ट्रात साडेसातशे गरज आहे साहेब आम्ही बाकीच्यांना पण देऊ पण प्रशासनाची नाही का शेतकऱ्यांमध्ये देत आहोत प्रत्येक कुटुंब आम्ही जीवन देत आहोत तीन दिवसात पाच हजार रुपये त्यांच्या तीन हजार लोक आहेत तुम्ही दोनशे लोकांची किट आणलं आहे कसा मदत मॅडम मला साहेब परंतु मला सांगा वैयक्तिक मदत ही सगळ्यांना होणार आहे का साहेब नाही तुम्हाला आम्ही तर करू साहेब आम्ही तर करूच परंतु माहिती बोलू ना मला आता हा बरोबर आहे साहेब आपण कलेक्टर आहात म्हणूनच आम्ही आमचं दुखणं सांगतोय तुम्हाला कोण आहे कोण आहे की केलं ते तुमचं नेहमीच राजकारण आहे त्यामध्ये आम्ही अजिबात राजकारण करत नाहीये साहेब आता जे वेळ आहे ना ते उभे होऊन मदत करण्याची मदत करण्यासाठी चालू आहे साहेब हजार तीन तुम्ही दोन टिकीट वाटप करतात साहेब आम्ही सगळ्यांना वाटतोय आम्ही तर ना आमी पर करू ना साहेब आम्ही पण नक्कीच करू आमच्या परीनं जेवढं होतोय तेवढं आम्ही करतोय आणि तुम्ही सुद्धा बाकीच्यांना करा ही आमची तुम्हाला पण विनंती आहे साहेब हो आम्ही आमची मदत पण वाढवतोय साहेब हो वाढवतोय